त्याची फुटव्याची संख्या जास्त झाली आणि खांडाची जाडी जास्त झाली, पांढऱ्या मुळ्या जास्त आहे, वर प्लॉटची ग्रीनरी पण एकदम जोरात आहे, ग्रोथ एकदम फास्ट आहे त्याची.
आणि फास्ट आहे पूर्ण प्लॉट पण ग्रीनरी आहे, कुठं असं पिवळटपणा वगैरे काही नाही.
हा, एकदम जोरात आहे, पिवळेपणा अजिबात नाही आणि हे बंपर सोडल्यामुळे त्याला अजून हिरवेगारपणा आलेला आहे.
तर बघू शकता शेतकरी बंधूंनो, हे आपलं बंपर आहे. बंपर सोडल्यानंतर फुटव्याची संख्या, जाडी, पांढरे मुळे आणि क्वालिटी हे बघू शकता आपण. तर दादा, तुम्हाला सोडून काय वाटतं, कसं वाटलं तुम्हाला हे बंपर सोडल्यानंतर?
बंपर सोडल्यामुळं म्हणजे आदरचा प्लॉट एकदम हिरवेगार होतो आणि खांडाची जी जाडी आहे ते खांडाची जाडी असं एकदम जास्त जाड करतं खांड.
पण तुम्ही समाधानी आहे का?
मी तर एकरी पुढच्या वेळेस 2 लिटर सोडणार आहे.
2 लिटर.
हो, एकरी 2 लिटर.
2 लिटर.
हा,
तर आपण शेतकऱ्याला काय संदेश देऊ शकता?
मी शेतकऱ्याला एवढं सांगू शकतो की बंपर एकदा सोडून पहा, बंपरचे रिझल्ट पहा, बंपर सोडल्यानंतर मग काय क्वालिटीचे सांगा.